नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 21 जून 2024, वार शुक्रवार आणि उद्या आलेली आहेत ज्येष्ठ पौर्णिमा. या ज्येष्ठ पौर्णिमेला vatpornima असं म्हटलं जातं. आपल्या हिंदू धर्मामध्ये पौर्णिमा तिथीला विशेष महत्त्व दिलं जातं. पौर्णिमा ही तिथी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांना समर्पित आहे. ही vatpornima आहे तर या दिवशी सौभाग्यवती स्त्री आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि प्रगतीसाठी व्रत करून वटवृक्षाची पूजा करत असतात. त्याचबरोबर आपण प्रत्येक पौर्णिमेला काही उपाय आणि सेवा देखील आपल्या घरामध्ये करत असतो. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक मुलांसाठी उपाय सांगणार आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलांवरून ही एक वस्तू उतरून टाकायची आहे. यामुळे मुलांचे सर्व दोष, अडचणी, संकट नष्ट होतील, मुलांची प्रत्येक क्षेत्रात प्रगती होईल. असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मुलांसाठी 3 उपाय सांगणार आहे. 3 पैकी जो उपाय तुम्हाला शक्य होईल तो उपाय तुम्हाला मुलांसाठी करायचा आहे किंवा तुम्हाला शक्य झालं तर हे तीनही उपाय तुम्हाला मुलांसाठी करायचे आहेत. मुलं आणि मुली या सर्वांसाठी तुम्हाला हे उपाय जे आहेत तर ते करता येणार आहेत. तसेच मुलं बाहेरगावी शिकायला असेल तरीसुद्धा तुम्ही मुलांसाठी हे उपाय करू शकता. त्याचबरोबर लग्न झालेले मुलं आणि मुली असेल तर त्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही हे उपाय करू शकता. बघा, प्रत्येक आई-वडिलांना आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याची काळजी असते. मुलांनी खूप शिकावं, मुलांनी आपल्या मनासारखं वागावं, मुलांनी सांगितलेल्या सर्व गोष्टी ऐकाव्या, मुलांच्या प्रत्येक क्षेत्रात प्रगती व्हावी असं प्रत्येक आई-वडिलांना वाटत असतं. आणि अशा वेळी मुलंसुद्धा भरपूर मेहनत करतात. परंतु कधी-कधी जर मुलांना वाईट दोष, नजरदोष लागली तर मुलांची प्रगती ही खुंटत चालते. मुलांनी कितीही प्रयत्न केला तरीही मुलांची प्रगती ही होत नाही. म्हणून जेव्हा विशेष तिथी असते जसे की पौर्णिमा आणि अमावस्या, तर या तिथींवरती आपण जर मुलांसाठी दोष दूर करण्यासाठी काही उपाय जर केले तर नक्कीच मुलांची प्रत्येक क्षेत्रात प्रगती ही होऊ शकते. सांगितल्याप्रमाणे तुम्ही लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी हे उपाय करू शकता. मुलं हट्टीपणा करत असेल, चिडचिडेपणा करत असेल, सांगितलेलं मुलं ऐकत नसेल, मुलांचा अभ्यासात मन लागत नसेल किंवा मुलांना कोणत्याही कामात यश मिळत नसेल, एखादी उच्च डिग्री धारण करण्याचा प्रयत्न करत असेल परंतु त्यांना त्यामध्ये यश मिळत नसेल तर तुम्ही हे प्रभावी उपाय नक्कीच करून पहा. तर उद्या सकाळी तुम्हाला पहिला उपाय करायचा आहे तो म्हणजे भाताचा. तर बघा, प्रत्येक पौर्णिमा आणि अमावस्येला मी हा उपाय तुम्हाला सांगत असते. सकाळी 12 वाजण्याच्या अगोदरच तुम्हाला मुलांवरून एक वाटी भात जो आहे तर तो उतरून टाकायचा आहे आणि हा भात पक्ष्यांना किंवा कुत्र्याला खाऊ घालायचा आहे. हा भात शिजवताना तुम्हाला जेवढा उतारा करण्यासाठी लागणार आहे तेवढा शिजवायचा आहे. हा भात उतार्यासाठीच वापरायचा आहे. घरात इतर सदस्यांनी कुणीही ग्रहण करायचा नाही. हा भात बनवताना या भातामध्ये मीठ आणि तेल तुम्हाला टाकायचे नाहीत, फक्त मुठभर तांदूळ हे शिजवायचे आहेत. शिजल्यानंतर एका वाटीमध्ये काढून घ्यायचा तो भात आणि तो भात जो आहे तर तो मुलांवरून डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायचा आणि उतरवल्यानंतर तो भात तुम्हाला एका कागदावरती किंवा पत्रवाळीवरती तुम्हाला घराच्या बाहेर किंवा टेरेसवरती किंवा बाल्कनीमध्ये तुम्हाला ठेवायचा आहे, जेणेकरून तिथे कुत्री किंवा पक्षी तो भात खाऊन जातील. हा उतारा देखील मुलांसाठी खूप प्रभावी मानला जातो. मुलांना कितीही नजरदोष लागले असेल किंवा इतर कुणाची वाईट नजर लागलेली असेल तर नक्कीच ती दूर होईल आणि मुलांची प्रगती होईल. हा उपाय तुम्हाला सकाळी 12 वाजण्याच्या अगोदरच करायचा आहे. आता यानंतरने जे 2 उपाय मी सांगणार आहे ते उपाय तुम्हाला संध्याकाळी करायचे आहेत. संध्याकाळी 6 नंतर रात्री तुम्ही 11 11:30 वाजेपर्यंत कधीही करू शकता. तर पहिला उपाय करण्यासाठी तुम्हाला लागणार आहेत थोडंसं खडे मीठ. बघा, खडे मीठ हे नकारात्मकता दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानलं जातं. ज्या प्रकारे लक्ष्मीची उत्पत्ती ही समुद्र मंथनातून झाली त्याच प्रकारे खडे मिठाची उत्पत्तीसुद्धा समुद्र मंथनातून झालेली आहे आणि खडे मीठ हे माता लक्ष्मीचा भाऊ मानला जातो. यामुळे थोडंसं खडे मीठ घ्यायचं आहे. खडे मीठ नसेल तर तुम्ही बारीक मीठ देखील घेऊ शकता. यानंतर तुम्हाला 7 लाल देठाच्या मिरच्या ज्या आहेत तर त्या घ्यायच्या आहेत आणि थोडीशी पिवळी मोहरी जी असते तर ती तुम्हाला घ्यायची आहे. या 3 वस्तू तुम्हाला हातात घ्यायच्या आहेत आणि यानंतर ना तुम्हाला मुलांना आपल्यासमोर बसवायचं आहे. बसवताना बघा, आपल्याला सर्वप्रथम आपल्या देवघरातला दिवा अगरबत्ती लावून घ्यायची आहेत आणि तिथे देवघरासमोर तुम्हाला मुलांना बसवायचं आहे. बसवताना चुकूनही मुलांचा चेहरा हा दक्षिण दिशेला येणार नाही याची विशेष काळजी घ्या. यानंतर ना या वस्तू तुम्हाला मुलांवरून उतरवून घ्यायच्या आहेत. 2 मुलं असेल तर 2 मुलांसाठी तुम्हाला वेगवेगळ्या वस्तू घ्यायच्या आहेत. एका मुलावरून उतरवली वस्तू ही दुसऱ्या मुलावरून पुन्हा तुम्हाला उतरवता येणार नाही. या वस्तू उतरवत असताना तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. तर मंत्र असा आहे, येणाऱ्या जाणाऱ्याची नजर लागली असेल, गुराढोरांची नजर लागलेली असेल, वाईट लोकांची नजर लागलेली असेल तर ती जळून जाऊ दे असं तुम्हाला म्हणायचं. आणि हा उतारा मुलांच्या डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायच्या आणि यानंतर ह्या वस्तू तुम्हाला चुलीमध्ये जाळून टाकायच्या आहेत. आता बघा, बऱ्याच ठिकाणी चूल ही वापरली जात नाही. अशा वेळी तुम्ही काय करा, एखादं भांडं घ्या, भांड्यामध्ये काही कापराच्या वड्या टाका आणि त्यावरती या वस्तू तुम्हाला जाळून टाकायच्या आहे. तर हा एक उपाय देखील तुम्ही मुलांसाठी करू शकता. यानंतर दुसरा उपाय तुम्हाला करायचा आहे. यासाठी तुम्हाला लागणार आहेत 5 तुळशीची पाने, त्याचबरोबर थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे आणि एक तुरटीचा खडा तुम्हाला घ्यायचा आहे. या 3 वस्तू तुम्हाला हातात घेऊन मुलांवरून डोक्यापासून ते खाली पायापर्यंत तुम्हाला उतरवायच्या आहेत आणि यानंतर घराच्या बाहेर जाऊन तुम्हाला एखाद्या दिशेला फेकून द्यायच्या आहेत. फेकताना कुणाच्या घरावर, अंगावर किंवा एखाद्या वस्तूवर फेकू नका. अशा ठिकाणी फेका की जिथे कुणी जात नाही, अशा ठिकाणी तुम्हाला वस्तू टाकून द्यायच्या आहेत. तर हा एक उतारासुद्धा तुम्ही मुलांसाठी करू शकता. आता जे मुलं बाहेरगावी शिकायला आहेत तर त्यांच्यासाठी तुम्ही हा उपाय कसा करशाल, तर मुलांचा फोटो असेल किंवा व्हिडिओ कॉलद्वारे मुलांवरून तुम्ही हा उतारा करायचा आहे. सांगितल्याप्रमाणे हे तीनही उपाय खूप प्रभावी आहेत. तीनपैकी तुम्हाला जो उपाय शक्य होईल तो उपाय तुम्हाला मुलांसाठी करायचा आहे किंवा तुम्हाला तीनही उपाय करणं शक्य झालं तर आवर्जून तुम्ही तीनही उपाय करा. उपाय केल्यानंतर तुम्हाला काही दिवसातच मुलांमध्ये तुम्हाला बदल घडवून दिसेल, मुलांची प्रगती होईल, मुलांचा हट्टीपणा जो आहे तर तो देखील कमी होईल. त्याचबरोबर लग्नाच्या वयाचे मुलं मुली असतील, त्यांचा विवाह जुळत नसेल तर त्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही हा उतारा करून बघा. नक्कीच मुलांचा विवाह हा जुळण्यासाठी तुम्हाला या उपायांचा फायदा होईल. सोबतच मुलांचा आजारपण जे आहे तर ते देखील दूर होईल. बऱ्याच वेळा मुलांना नजर जी आहे तर ती आईवडिलांची जास्त लागत असते, कारण आपण आपल्या मुलांचं कौतुक हे करत असतो आणि त्या कौतुकातूनच मुलांना नजरदोष जे आहे तर ती लागत असते. त्याचबरोबर मुलं जेव्हा बाहेर जातात किंवा शेजारचे व्यक्ती आपल्या घरामध्ये येतात, जेव्हा आपला मुलगा एखादी चांगली गोष्ट करतो तेव्हा नक्कीच बाहेरचे लोक आपल्या मुलांचं कौतुक करत असतात आणि अशावेळी मुलांना नजरदोष जी आहे तर ती लागत असते. म्हणून महिन्यातून जी पौर्णिमा, अमावस्या किंवा चतुर्थी येते या दिवशी आपण मुलांसाठी छोटे मोठे उपाय हे आवर्जून करायला हवे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.